धुळे महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराला सीमेवर नेऊन ठेवणाऱ्या आयुक्त अमिताभ दगडे पाटील यांची झालेली बदली धुळेकरांसाठी निश्चितच दिलासादायक आहे महिला ही संवेदनशील असते तिचे मन हडवे सृजनशील असते म्हणून महिला अधिकारी पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रामाणिक कृतीशील असतात हा समज या बाईने ठोकारून लावला त्याची फळे मात्र धुळेकर जनता रोज भोगत आहे रस्त्यांच्या खड्ड्याने झालेल्या चाणमधून तो मार्ग शोधतो पडतो आणि महानगरपालिकेला प्रचंड शिव्या देत मार्गस्थ होतो शहरात तर पाचशे मीटर प्रचंड घाणीचे साम्राज्य कचऱ्याचे साचलेले ढीग हे तर नेहमीच दृश्य दुर्गंधीमुळे तोंडाला रुमाल लावून नरक भोगत धुडेकर तडमडत राहिला पावसाने जरा शिडकावा केला तरी रस्त्यांच्या नद्या होताना धुळेकर पाहत होते पेठ भाग कलेक्टर ऑफिस सिव्हिल हॉस्पिटल कमलाबाई कन्याशाळा महानगरपालिकेच्या दारात तलाव साचले दुचाकी बंद झाल्या महिला पुरुष सर्वच हतबल होत राहिले त्यांचे हाल कोणीच रोखले नाही कारण या आयुक्तांना ही कामे महत्वाची नव्हती मांडवली कामाचे पाच पटीचे जास्तीचे दर आकारून निविदा मंजूर करणे त्याचे पंधरा टक्के कमिशन मोजून घेणे कामाला वाव नसताना दोन वर्षात तीन तीनदा रस्त्यावर रस्ते, रस्ते टाकणे जनतेच्या निधीचा अक्षरशः अपव्यय या बाईने केला त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून अमिता दगडे पाटील यांच्या कार्यकाळात दोन कोटीच्या कामाला चालना दिली पण दोन हजार कोटीचे काम धुळे शहरात कुठेच दिसले नाही दरम्यान याबाबत शिवसेनेच्या वतीने आयुक्तांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत फटाके फोडण्यात आले धुळे यांची बदली झाली आणि सर्व शिवसेनेच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे कारण की धुळे शहराला महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरच्या खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुडूस आणला होता भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत जागोजागी खड्डे आहेत खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे धीक या बाईला दिसले नाही ती कचऱ्याच्या ठेकामध्ये मध्ये बाईने पैसे खाल्ले पैसे कुठेही नाही खाल्ले हा प्रश्न आहे माझी विनंती नवीन येणाऱ्या आयुक्ताला आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे बसतो बस आहे त्याची गाठ आमच्याशी आहे जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घ्या